राम कदम आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. भाजपा आमदार राम कदम, आपण पाहतोय भुजबळ हे शरद पवार यांच्या भेटीसाठी गेले, चर्चांना उधाण आलं, यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, आता दोन राजकीय पक्षांचे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते आहेत, तर त्याला आपण कुठल्या राजकीय समीकरणाशी जोडण्याची आवश्यकता नाहीये. शरद पवारांचा पक्ष वेगळा आहे, भुजबळ साहेब अजितदादांच्या पक्षात आहेत, तर त्याच्यामुळे दोन पक्षाचे नेते एकमेकांना भेटत नाहीत अशा स्वरूपाची काहीच भूमिका नाही, ते राजकीय अस्पृश्यता नाही. आणि त्याच्यानंतर पुन्हा जी भूमिका आरक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलावली, त्यात माननीय शरद पवार साहेब आले नाहीत, त्यांचे कोणी नेते आले नाहीत, अशा अनेक गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे ही काही माध्यमं ज्या पद्धतीनं एका वेगळ्या दिशेकडे या चर्चेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात तसं काहीही नाही. दोन वेगवेगळ्या पक्षांचे नेते एकमेकांना भेटतात बस एवढं.
राम कदमजी, भुजबळ हे महायुतीमध्ये नाराज असल्याची चर्चा सुद्धा रंगत आहे, त्यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, हे जे हल्ली नवीन सुरू झाले ना सूत्रांच्या आधारे, हं, त्याला तर्क काही नसतो, तर हे त्यापैकीच एक आहे. नाराज वगैरे काही नाही, ते अतिशय आग्रहानं ते त्यांची भूमिका मांडतायत, त्यांचा स्वभाव सुरुवातीपासून रोखठोक राहिलेला आहे, पण बाकी अन्यथा याला घेण्याचं काही कारण
काल बैठकीसाठी शरद पवार सर्वपक्षीय जे होते ते अनुपस्थित होते, मात्र आता काल टीका केली गेली आणि आज भेटीसाठी गेलेत, तर यावर आपण काय म्हणाल?
नाही. टीका करणं स्वाभाविक आहे. आक्रमकपणे सभागृहात मीही मांडलं होतं की विरोधी पक्षाची दुटप्पी भूमिका आहे. एका ठिकाणी वडेट्टीवार म्हणाले की मराठा समाजातलं आरक्षण मिळावून विशेष अधिवेशन बोलवा, आणि बैठकीला काय, आणि बैठकीच्या आधी पाच मिनिटं आधी मेसेज करतायत की आम्ही पोहोचतो आहोत, येतो आहोत, वाटेत आहोत, नंतर कुठे माशी शिंकली. तर यांना मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला खेळवत ठेवायचं, आरक्षण यांना काही द्यायचं नाहीये, यांना दोन समाजामध्ये भांडणं लावायचे, अशा आग्रही पद्धतीनं आमचे मुंबईचे अध्यक्ष माननीय आशिष शेलार साहेबांनी देखील मांडलं, इथेही अनेक सदस्यांनी मांडलं, मी देखील विधानसभागृहात मांडलं आणि त्यांना विचारलं की तुमची भूमिका काय, हो किंवा नाही म्हणा. मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते ओबीसी कोट्यातून द्यायचं, हो म्हणा नाही म्हणा. होही म्हटले नाहीत, नाही म्हटले नाहीत. म्हणजे त्यांची भूमिका जी आहे संदिग्ध आहे.
धन्यवाद
सरकारची भूमिका स्पष्ट आहे, ते आरक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे, पण कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मिळालं पाहिजे. पण विरोधी पक्ष जसं लोकसभेला लोकांना भ्रमित करून त्यांनी मतं मिळवली, तसं यावेळी देखील त्यांना भ्रमित करून लोकांची मतं मिळवायची.
जी, धन्यवाद राम कदमजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.